नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील ग्रामपंचायत आडगाव बुद्रुक येथील मजुरांनी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या निवासस्थानी भेट घेऊन गटविकास अधिकारी पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर यांना वृक्ष संगोपनाने काम उपलब्ध करून देण्यासंदर्भात बावीस ऑक्टोबर रोजी कळाले होते. परंतु ग्रामपंचायत सचिव व पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांनी कोणताही निर्णय व मार्गदर्शन त्या मजुरांना केले नाही व कामही उपलब्ध करून देण्यात आले नाही. तसेच दोन मे दोन हजार अकराच्या शासन निर्णयानुसार ग्रामरोजगार सेवक यांना पदावरून कमी करण्याचे अधिकार ग्रामसभेला असल्यामुळे सदर ग्रामरोजगार सेवक यांना ग्रामसभेने पदावरून कमी केले नसल्याने सध्या कार्यरत ग्रामरोजगार सेवक यांनी बावीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी मजुराला काम व हजेरी पत्रक वेळेत उपलब्ध करून देण्यासाठी पंचायत समितीकडे हजेरी पत्रक मागणी सादर केली होती. परंतु तेवीस ऑगस्ट दोन हजार तेराच्या परिपत्रकानुसार सदर हजेरी पत्रक मागणीवर ग्रामपंचायत सचिव यांची सही आवश्यक नसताना तसेच दोन सप्टेंबर दोन हजार पंधराच्या परिपत्रकानुसार सचिव यांची सही प्रतिस्वाक्षरी म्हणून वाचावे असे नमूद असून सुद्धा पंचायत समितीने हजेरी पत्रक मागणी ग्रामपंचायत सचिवाकडे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी वापस केले. परंतु सचिवांनी सही करून हजेरी पत्रक मागणी आजपर्यंत हजेरी पत्रक मागणी पंचायत समितीमध्ये सादर केली नसल्याने मजुराला मजुरीपासून वंचित राहावे लागत आहे. त्यामुळे सदर सचिव यांच्या पगारातून मजुरांची मजुरी देण्यात यावी, कारण सदर सचिव यांनी हेतू परस्पर दुर्लक्ष केले आहे व वेळ काढूपणा केला आहे. त्यामुळे सचिव यांनी त्यांचे कर्तृत्व पार पाडले नाही, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी व सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस पासून ते अठरा जानेवारी दोन हजार बावीस पर्यंतची मजुरी मजुरांना मिळण्यात यावी. तसेच सचिव यांनी वेळेत हजेरी पत्रक सही करून सादर न केल्यामुळे छप्पन दिवसापासून मजुराला मजुरीपासून वंचित राहावे लागले. त्यामुळे सचिव यांच्या कारवाईची मागणी करण्यासाठी अठरा जानेवारी दोन हजार बावीस रोजी गटविकास अधिकारी पंचायत समिती नांदगाव यांना लेखी निवेदनानुसार उपोषणाला प्रदीप अडगावकर, रत्नाकर हुकरे, कुसुमबाई वरखड, रमा भाडोलकार, ज्योत्स्ना काळे असे एकूण पाच मजूर उपोषणाला बसले आहेत. सर्व मजुराला प्रशासन कोणते सहकार्य करतील व दोषींवर काय कारवाई करतील याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.